नमस्कार, मी शरद माळी, तुम्ही बघा राष्ट्रहित न्यूज. आज मी कोल्हापूरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आहे. या कार्यालयामध्ये आज समस्त हिंदुत्ववादी संघ कोल्हापूरमधील वडणगे या गावातील सर्व ग्रामस्थ सर्वजण मिळून इथं जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आले आहेत. त्यांच्याकडे गांभीर्य अ, असे अ, त्यांचे स- प्रशासनाकडे मागणी आहे, आरोपसुद्धा आहेत प्रशासनाकडं. ते नेमकं काय विषय घेऊन आज जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आले होते ते हिंदुत्ववाद्यांना आपण विचारूया निश्चितच. दादा, आज तुम्ही कलेक्टरांना भेटला, काय विषय घेऊन तुम्ही आज कलेक्टर साहेबांच्याकडे आला?
आज वडणगे गा गावी उत्स्फूर्तपणे बंद पाळला जात आहे. याचं कारण म्हणजे एक निर्णय कोर्टाने दिलेला आहे की महादेव मंदिर जे प्राचीन आहे वडणगे गावातील, ह्या गावातील महादेव मंदिराच्या कडेची जागा जिथं जा दरवर्षी यात्रा भरते ही ग्राम ग्रामपंचायतीची जागा आणि शिवपार्वती जो तलाव आहे त्याच्या बाजूची जागा, अशा दोन जागा वक्फ बोर्डाच्या आहेत असं का द कोर्टानं दा निकाल दिल्यामुळे हा बंद उत्स्फूर्तपणे पाळला जात आहे. ख खरं तर हा निकाल देण्यामागचं कारण कागदोपत्री तपासणी केलेली नाही. ह्याच्या मागचं कारण एकच आहे की ग्रामपंचायतमधील प्रशासन आणि जे अधिकारी आहेत त्यांनी त्या कोर्टात हजेरीच लावलेली नाही किंवा वकील पाठवलेलं नाही. ह्या कारणा ह्या कारणानं ती मुस्लिम पक्षाकडे जा जागा देण्याचे हे घाट घालण्याचा का कार्यक्रम चालू आहे. याचा निश्चित आहोत आम्ही स समस्त हिंदुत्ववादी संघटना, सकल हिंदू समाज आणि वडणगे गावाच्या पाठीमागं आम्ही हिंदू एकता म्हणून सगळ्या प्रमुख संघटना, सर्व संघटना प्र प्रमुख वडणगे गावाच्या पाठीमागं, हिंदू बांधवांच्या पाठीमागं ठामपणे उभे आहोत. तिथं त्यांना काही अडचण आली तर आम्ही पहिल्यांदा तिथं असू. दुसरी गोष्ट, हे जे वक्फ बोर्डाची व्यवस्था आहे ही तुघलकी व्यवस्था लवकरात लवकर भारत सरकारने बंद करावी अशी मागणी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयाकडे केलेली आहे.
निश्चितच कोल्हापूरमध्ये अतिशय गंभीर असा एक प्रकार घडलेला आहे. अतिप्राचीन महादेवाचं मंदिर असताना तिथं सर्व ग्रामस्थ हजारो काळापासून तिथं उत्सव साजरा करतात. असं असताना सुद्धा एक या आपल्या देशामध्ये कायदा कानून असताना सुद्धा वक्फ बोर्ड नावाचा एक मुस्लिम पक्षाचा एक बोर्ड आहे आणि तो आपला कब्जा कुठेही टाकू शकतो असं सुद्धा प्रशासनामध्ये कुठेतर एक चुकीचं काय तर घडते का असा मेसेज सगळ्या देशामध्ये चालतोय आणि त्यांची मनमानी चालू आहे का असं एकंदरीत दिसतंय. आणि म्हणूनच सगळे इथं जमा झाले आहेत कलेक्टर साहेबांच्याकडे. आज ग्रामस्थसुद्धा आले आहेत वडणगे गावचे, त्यांच्या गावातल्या प्राचीनचं मंदिर असून सुद्धा त्याच्यावर कब्जा वक्फ बोर्ड सांगते. त्यांची नेमकी काय प्रतिक्रिया आहे त्यांना आपण जाणून घेऊया. तुम्हाला काय बोलायचं आहे, नेमकं तुमचा काय वेदना आहे ते तुम्ही सांगा.
ही जागा मूळची ग्रामपंचायत प्रशासनाची आहे. ग्रामपंचायत प्रशासनाची असताना दुसऱ्या समाजानं त्यावेळेला ज्यावेळेला त्याच्यावर अधिकार सांगितला वेगवेगळ्या कोर्टामध्ये, त्यावेळेला ग्रामपंचायत प्रशासनानं स्वतःची बाजू सक्षमपणे मांडणं गरजेचं होतं. त्यांनी जर सक्षमपणे बाजू मांडली असती तर या पद्धतीचा निर्णय झाला नसता. तिन्ही बाजू मांडण्यास कमतरता दाखवल्या कारणानं समोरच्या बाजूचा निर्णय झाला. तारखेला गैरहजर राहणे, कागदपत्र व्यवस्थित सादर न करणे, एकोणीसशे सदुसष्टच्या इन्क्वायरी रजिस्टरला जर ग्रामपंचायत असेल तर त्याच्या व्यतिरिक्त शासनानं नाव लावलेलं असताना ती जागा नाही कसं म्हणता मग शासन? भले भूमी अभिलेख असेल किंवा काय असेल, इन ज्यावेळेला इन्क्वायरी रजिस्टरची चौकशी झाली त्यावेळेला कोणी केली? भूमी अभिलेखनंच केली ना. भूमी अभिलेखनं केलेली जर जागा भूमी अभिलेखच म्हणता ती तुमची नाही तर याच्यात पक्षपातीपणा आहे असं आमचं ठाम मत आहे.
निश्चितच ग्रामस्थांचं सुद्धा ग्राम जे ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतले जे कारभार पाहत आहेत त्यांनी कुठं तर चाल ढकल केली आहे आणि त्यांनी आपली बाजू भक्कम मांडली नाही आहे. त्यामुळे ग्रामस्थसुद्धा वडणग्याचे संतप्त आहेत आणि निश्चितच त्यांनी कलेक्टर साहेबांच्याकडे दाद मागलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये हलगर्जीपणा केला आहे त्यांच्यावर कडक कार कारवाई व्हावी आणि जी काही गावची आपली जी जमीन आहे, जे गावचं काही मंदिर आहे ते तसंच हिंदूंच्या ताब्यात, गाववाल्यांच्या ताब्यात द्यावं असं त्यांची इथं मागणी आहे. खरं तर अनेक असा प्रकार घडलेला आहे इथं की म्हणजे आज बांगलादेशामधून सुद्धा घुसखोरी होत आहेत, त्याच्याबद्दल सुद्धा इथं हिंदुत्ववाद्यांनी आपलं प्रखर मत व्यक्त केलेलं आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
बांगलादेशी घुसखोर हे वारंवार ही एक फार मोठी समस्या आहे या देशामधली. आता हे कोल्हापूर जे आमचा जिल्हा आहे आणि कोल्हापूर शहर आहे हे हिंदुत्ववादी विचारसरणीचं शहर आहे. अशा या शहरामध्ये गेल्या दोन दिवसापूर्वी जे काही दोन बांगलाघुसी खो खोरी सापडले आणि ते सापडल्यानंतर त्यांच्यावर जी कारवाई जी केली जा जात नाही आहे ही फार निषेधार्ह बाब आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार किलोमीटर अंतरावरून ह्या बांगलादेशींना या आमच्या कोल्हापूर जिल्ह्यात आणलं जातं आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या आजरा तालुक्यामध्ये आजऱ्याच्या ठिकाणी नेऊन त्यांना त्या मदरसामध्ये कसलं शिक्षण दिलं जातं हा एक महत्त्वाचा विषय आहे. कारण एवढा मोठा देश असताना, बांगलादेश असताना त्यांच्या देशामध्ये तुम्हाला जे काही शिक्षण शिक्षण द्यायचं ते तुम्ही देऊ शकताय. अशा प्रकारे ह्या घुसखोरीच्या अनेक घटना गेल्या पा सात आठ वर्षामध्ये ह्या घडलेल्या आहेत आणि विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घडत आहेत. हे फार मोठं दुष दूषणा आहे, म्हणजे हे चुकीचं आहे आणि त्याचा आम्ही संपूर्ण हिंदुत्ववादी याचा मनापासून निषेध करतोय. आज जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही सर्वांनी मिळून निवेदन दिलेलं आहे की हा जो बांगलादेशी घुसखोरीचा हा जो प्रश्न आहे हा लवकरात लवकर निकाली लावा. पोलीस प्रशासन आहे, ह्या पोलीस प्रशासनाने गांभीर्याने या विषयाकडे लक्ष द्यावं आणि जे काही कोल्हापूर शहरामध्ये हिंदुत्ववादी जरी सं सबळपणे आणि स सक्षमपणे जरी उभे असले तर एक वैशिष्ट्य कोल्हापूर शहराचं आहे की इथे हिंदू आणि मुस्लिम अशा पद्धतीचा कुठलाही जातीयवाद या ठिकाणी होत नाही आणि अशा विषयाला कुठेतरी तडा देण्याचं काम अशा ह्या छोट्या छोट्या घटना दिसायला छोट्या वाटतात पण ह्या मोठ्या घटना आहेत त्या थांबल्या पाहिजेत अशी मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे आणि पोलीस प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे अशी मागणी आम्ही केलेली आहे.
निश्चितच हिंदुत्ववादी संघटनेच्याकडून जे काही चुकीचे अनुचित प्रकार घडत आहेत याच्याकडे गांभीर्याने सरकारनं लक्ष घालावं. क कलेक्टर ऑफिसपाशी त्यांनी त्याचं निवेदन दिलेलं आहे आणि कुठंतरी जनतेच्या मनामध्ये संभ्रम होऊ नये आणि कुठंतरी ह्या देशामध्ये शांतता राहावी असं त्यांचं मत आहे आणि त्यांनी वारंवार प्रशासनाकडे आपली मागणी केलेली आहे आणि कुठंतरी समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये याची त्यांनी दखल घेण्याची इथं आज निवेदन दिलेलं आहे. कॅमेरामन दीपकसोबत मी शरद माळी, राष्ट्रहित न्यूज, कोल्हापूर. जय हिंद.